नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. महाराष्ट्राची लाडकी लेक अन्वी घाटगे यांना मानाचा राज्यस्तरीय आदर्शवंत जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक कन्या पुरस्काराने सन्मान. कोल्हापूर. महाराष्ट्राच्या कुशीतून जन्मलेल्या आणि केवळ पाच वर्षाच्या वयात विक्रमी गिर्यारोहणाची कामगिरी बजावणाऱ्या अन्वी घाटगे या चिमुकल्या साहसी मुलीला मानाचा राज्यस्तरीय आदर्शवंत जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक कन्या हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नीती आयोग, भारत सरकार नोंदणीकृत जनतेचा आवाज न्यूज चॅनल यांच्या वतीने अ- अन्वीचा विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी मंत्री माननीय कल्लाप्पा आवडे सो, जनतेचा आवाज चॅनलचे संपादक माननीय संदीप पाटील तर तसेच इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. अन्वीने अत्यंत नाजूक वयात हिमतीने गिरीशिखरे सर करत आपल्या धैर्याची झलक दाखवली आहे. तिच्या या कामगिरीमुळे ती राज्यासाठीच नव्हे तर संपूर्ण देशासाठी प्रेरणादायी ठरली आहे. सत्कार समारंभ दरम्यान उपस्थित मान्यवरांनी अन्वीच्या कौशल्याचे कौतुक करत तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात माननीय आमदार अशोकराव माने यांनी अन्वीशी संवाद साधत म्हटले की, अन्वी बाळ, तू महाराष्ट्राला लाभलेले एक अनमोल रत्न आहे. तुझ्या या प्रवासात मी सदैव तुझ्यासोबत आहे. सर्वांच्या प्रोत्साहनामुळे अन्वीच्या आत्मविश्वासाला नवे बळ मिळाले आणि तिच्या पुढील मोहिमा आणि विक्रमी वाटचालीसाठी संपूर्ण महाराष्ट्र तिच्या पाठीमागे खंबीर उभा आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.